ज्येष्ठ साहित्यिक आमचे काका नाम शिंदे यांच्या अमृतमहोत्सवी वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच अमृत महोत्सवी सोहळ्यानिमित्त नाम शिंदे लिखित पुस्तकाचे प्रकाशन सोहळ्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गणपती शिंदे, संपादक लोकहिरा न्यूज व शिंदे परिवार. नाम शिंदे यांच्या पुस्तकाचे एकवीस डिसेंबर रोजी प्रकाशन, अमृत महोत्सवी सत्कारही होणार. लोकहिरा वृत्तसेवा. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे सोलापूर शाखेच्या वतीनं येथील ज्येष्ठ साहित्यिक नाम शिंदे यांच्या तीन पुस्तकाचे प्रकाशन व त्यांचा अमृत महोत्सव सत्कार सोहळा शनिवारी एकवीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता आयोजिल्याची माहिती मसाप सोलापूर शाखेच्या अध्यक्षा प्राध्यापक डॉक्टर श्रुती वडगबाळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले या सभागृहात आयोजिलेल्या या समारंभात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते व त्यांच्या सुविद्य पत्नी उज्ज्वलाताई शिंदे यांच्या उपस्थितीत नाम शिंदे यांच्या मोहाचे झाड कथासंग्रह, जातीला जातवैरी कादंबरी दुसऱ्या आवृत्तीचे आणि जातीला जातवैरी कादंबरीवरील लेखाजोखा समीक्षा या ग्रंथाचे प्रकाशन होणार आहे. याच कार्यक्रमात साहित्यिक शिंदे यांच्या अमृत महोत्सवाचे औचित्य साधून त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. यावेळी विशेष अतिथी म्हणून ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर शरणकुमार लिंबाळे, उचल्याकार लक्ष्मण गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार अरुण खोरे, ज्येष्ठ विचारवंत दत्ता गायकवाड, मसाप सोलापूर शाखेचे उपाध्यक्ष दत्ता सुरवसे आदींची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. लेखक शिंदे हे वयाच्या सोळाव्या वर्षापासून कथा, कविता लिहित आहेत. त्यांची पहिली कविता अठ्ठावन्नव्या वर्षापूर्वी सोलापूर समाचार वर्तमानपत्रात छापून आली होती. त्यांचा पहिला कविता संग्रह रुईची फुलं जातीला जातवैरी एकोणीसशे ब्याऐंशी साली प्रकाशित झाला होता. एकोणीसशे ब्याण्णव साली त्यांच्या जातीला जातवैरी कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा राज्य पुरस्कार मिळाला आहे. त्यांचे लिखित साहित्य बारावी ते एम ए पर्यंतच्या अभ्यासक्रमात समाविष्ट झाला आहे. त्यांच्या साहित्यावर एम फिल आणि पी एच डीसाठी अभ्यास केला गेला असल्याचे प्राध्यापक डॉक्टर वडगबाळकर यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेस लेखक नाम शिंदे, किशोर चंडक, डॉक्टर नरेंद्र काटीकर, ॲडव्होकेट केशव इंगळे, प्राध्यापक डॉक्टर दीपक नारायणकर, शांताराम शिंदे, रवींद्र शिंदे यांनी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलं आहे.
सोलापूरकरांनो, आता आनंदमय आयुष्याची सुरुवात करा सोलापूर मल्टीपर्पज हॉल सोबत.
विवाह, साखरपुडा, हळदी, चोळी समारंभ, जावळ, वाढदिवस, मुंज आणि रिटायरमेंट असे अनेक प्रकारच्या कार्यक्रमासाठी सोलापूर.